नागपूरच्या कोतवाली पोलीस ठाण्याअंतर्गत एका जुन्या वादातून घडलेल्या खळबळजनक हत्याकांडाने परिसरात खळबळ उडाली आहे घरासमोर बसण्याच्या वादातून एका व्यक्तीची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली आहे या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे मृतक नितीश दुपारे यांच्या हत्येमागील कारण आणि पोलिसांच्या कारवाईबद्दल आपण जाणून घेऊया काल कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गंगाबाई घाट रोड या ठिकाणी साधारण एक सात साडेसातच्या दरम्यान एक जो मृतक आहे आपला त्याचं नाव आहे नितेश पगारे याला त्याच्याजवळ जवळ राहणारा विक्की ओमप्रकाश सातपुते यांनी काल चाकुनी मारहाण करून मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तो मृत झालेला आहे आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण घटनास्थळी दाखल झालो आणि त्याच्यानंतर आपण जे आम्हाला संशयित होते त्या संशयित आम्ही तपास केला आणि रात्रीमध्ये याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये आम्ही विक्की सातपुते आणि त्याचा एक साथीदार आहे उमेश सोनकुसरे या दोघांना आम्ही काल रात्री ताब्यात घेतलेला आहे आणि आज त्यांना अटक केलेली आहे यातील मृतक जो आहे तो आणि आरोपी जो आहे ते त्यांच्या एकमेकांच्या घराजवळ राहायचे होते राहत होते आणि त्या घराजवळ त्यांचा गाडी लावण्यावर वाद होता एक महिन्यापूर्वी त्यांच्यात भांडण झाली होती आणि त्यांनी आपल्याकडे तक्रार दाखल केलेली होती त्या दकरा तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांची दखलही घेतली होती त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केली होती परंतु पुन्हा जाता येता त्यांचा एकमेकांशी वाद होत होता आणि त्या वादाचा राग यातील आरोपी जो आहे त्याच्या डोक्यात होता आणि त्या रागातून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे ते मृतक हा जवळच ज्या ठिकाणी राहत होता त्याच्या जवळच तो शेजारीच याच काम करत होता सिक्युरिटी गार्डचं काम करत होता आणि त्यामुळे तो त्या ठिकाणी जात येत होता अंतर हे सगळं जवळजवळ आहे राहणार सुद्धा त्या आरोपी आणि मृतकाचं जे होतं ते जवळजवळच होतं त्यामुळे आता प्लॅनिंग वगैरे असं काही राग डोक्यात आला आणि त्यांनी ते कृत्य केलेलं आहे नागपूरच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका जुन्या भाजातून घडलेल्या या हत्याकांडाने परिसरात तणाव निर्माण झाला आहे कोतवाली पोलिसांच्या डीबी आणि युनिट तीनच्या तप तपकरतेमुळे अवघ्या काही तासातच दोन्ही आरोपींना अटक करण्यात यश आलं आहे